अश्विनी पांगुळ ही महिला कुटुंबासोबत शेतात काम करत होती. कुटुंबाच्या डोळ्यादेखत महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. काय घडलं पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार हिंगणघाट तालुक्यातील कुटकी शेत शिवारात पांगुळ यांच्या शेतात नुकतेच निंदणाचे काम झाले होते. शेतात अश्विनी यांच्यासोबत त्यांचे पती पती नामदेव पांगुळ, लहान दीर आणि जाऊ हे देखील उपस्थित होते. निंदणाचे काम करून रोजगार महिला जेवणासाठी बसल्या होत्या. दुपारी पावणे तीनच्या सुमारास घटना घडली. या दरम्यान निंदन झालेले पूजाने उचलण्यासाठी गेलेल्या अश्विनी पांगुळ यांच्या डोक्यावर वीज पडली. वीज पडल्याने अश्विनी यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेच्या पंधरा मिनिटांपूर्वीच अश्विनीनं आपल्या सातव्या वर्गात शिकणाऱ्या मुलाला आणि तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या मुलीला वातावरणात झालेल्या बदलामुळे घरी पाठवले होते. अश्विनी आपल्या पती आणि घरच्या लोकांसोबत शेतातच काम करत होती. अवघ्या दहा फुटाच्या अंतरावर असलेल्या नामदेव पांगुळ यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या पत्नीचा जीव गेला. अश्विनीच्या अपघाती मृत्यूने पांगुळ परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.